त्याच्या समोर या ठिकाणी आपण उपोषण करीत आहात. काय तुमची मागणी आहे, काय समस्या आहे?
पहिली गोष्ट मी जे चितई रोडला अतिक्रमण झालेली मोहीम झालेली होती, त्यामध्ये जे विठ्ठल लॉन्स वगैरे आहे त्याचं कुठलंही अतिक्रमण काढण्यात आलेलं नव्हतं. मी 10 मार्च रोजी अर्ज दाखल केलेला होता जनमाहिती अधिकाराचा. तर त्यावेळेस मला उडवाउडवीचं उत्तर दिलं गेलं आणि पहिली गोष्ट मला 30 दिवस कुठलंही उत्तर देण्यात आलेलं नाही. माझे मिस्टर 4 एप्रिलला उत्तर का नाही दिले त्याच्यासाठी विचारण्यासाठी आले की आम्हाला आतापर्यंत कुठलंही उत्तर भेटलेलं नाही. तर ते इथं आलेले असताना 4 एप्रिलला निखिल वगैरे यांचे सहकारी जे असतील ते 7-8 जण आले व त्यांना धमकी दिली, मारण्याची वगैरे धमकी दिली आणि शिवीगाळ पण केली. तू कोण आहे, तू आमचं काहीही बिघडू शकत नाही, आमची एकही वीट हलू शकत नाही आहे तू, अशी धमकी वगैरे त्यांना देण्यात आली. आणि जी माझी मागणी आहे की अतिक्रमण वगैरे झाले, गोरगरीब लोक जर रस्त्यावर आलेले आहे आणि मोठे लोकांसाठी सरकार वेगळं आणि गरीब लोकांसाठी सरकार वेगळं आहे का? तर जे मोठे लोक आहेत सरकारने दोन्ही पण म्हणजे मोठ्या आणि गरीब लोकांमध्ये भेदभाव न करता जे मोठे लोक आहेत त्यांचंही अतिक्रमण काढण्यात यावे आणि जो मुळात म्हणजे विठ्ठला लॉन्स जो आहे तो पूर्णपणे बेकायदेशीर आहे. फक्त विठ्ठला लॉन्स समोरच नाही तर पूर्ण विठ्ठला लॉन्सही बेकायदेशीर आहे. ते सगळं पूर्णपणे काढण्यात यावं एवढी विनंती आहे मला.
काय तुमची मागणी आहे, कशासाठी आपण या ठिकाणी आज महाराष्ट्र दिनी उपोषण करता?
माझी राहत्यामध्ये काही दिवसापूर्वी जी अतिक्रमण तोडक कारवाई झाली याच्यामध्ये फक्त गोरगरीब जनतेवरती अन्याय झालेला आहे आणि त्याच्यात काही पैसे आले म्हणजे बलाढ्य लोक आहेत त्यांचं अतिक्रमण हटवण्यात आले नाही आहेत. तर त्याबद्दल मी काही माहिती अधिकारामध्ये माहिती मागितली होती. तर मला नगरपालिकेच्या आवारामध्ये निखिल राजेंद्र वाबळे यांनी आणि त्यांच्या काही साथीदारांनी येऊन मारण्याच्या धमक्या दिल्यात, पण त्यांच्यावर काही एक कारवाई झालेली नाही. त्या कारवाईसाठी माझी आज उपोषणासाठी मी बसलेलो आहे आणि अतिक्रमण विठ्ठल लॉन्सच्या समोरचं अतिक्रमण हटवण्यात आलं पाहिजे आणि विठ्ठल लॉन्स हे बेकायदेशीररित्या बांधण्यात आलेलं आहे, तर त्याची संपूर्ण माहिती देण्यात यावी याच्यासाठी मी आता उपोषणासाठी बसलेलो आहे.
मुख्याधिकारी साहेबांची आपण भेट घेतल्यानंतर त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आणि तुम्हाला काय सांगितलं?
मुख्य अधिकारी साहेबांची मी भेट घेतली, त्यांना मी सर्व अर्ज दाखवले, तर त्यांनी मला सांगितलंय का मी त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई करणार. पण मला मुख्य अधिकारी साहेबांनी उडवा म्हणजे जे त्यांचे खालचे अधिकारी हे मला उडवाउडवीचे उत्तर देत आहेत, म्हणून मी मुख्य अधिकारी साहेबांना प्रथम अपील पण केलेत, पण ते फक्त वेडकाळूपणा चालू आहे, म्हणजे टाईमवर टाईम देत आहे मला, म्हणून मला न्यायाची अपेक्षा आहे, म्हणून मी उपोषणासाठी बसलेलो आहे.